Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. पालकमंत्र्यांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी, तातडीनं पंचनामा करण्याचे दिले निर्देश. राज्यात यावर्षी अवकाळी पावसाचा कालावधी अधिक लांबला असून त्याचा फटका शेतकऱ्यांच्या शेती आणि फळबागांना मोठ्या प्रमाणावर बसला आहे. यासोबतच नंदुरबार शहरातील काही परिसरात शुक्रवारी सायंकाळी झालेल्या पावसानं अनेक घरांचं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री व नंदुरबारचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज दुर्घटनाग्रस्त भागांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांनी झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले. घटनास्थळी तातडीनं भेट. चिंचपाडा, भिलाटी, बंदारहट्टी भागात वादळी वाऱ्यामुळे झाडे कोसळली, घरांची पडझड झाली. पालकमंत्र्यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्यासोबत माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तातडीनं पंचनाम्याचे आदेश. पाहणी दरम्यान पालकमंत्र्यांनी प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले की घरांचे आणि शेतीचं नुकसान तात्काळ नोंदवून पंचनामे पूर्ण करावेत. ज्यांची घरं राहण्यास असुरक्षित आहेत त्यांना तात्पुरती घरकुल उपलब्ध करून द्यावे. तसेच त्यांनी घरकुल योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना तातडीनं मदत देण्याच्या सूचना दिल्या. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं आहे, पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे. राज्यातील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून यंदा मौसमी पावसाचे आगमन वेळेपूर्वी होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक शेतीच्या कामांची आखणी करावी असं आवाहनही त्यांनी केलंय. शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार खंबीरपणे उभे आहे असं आश्वासनही पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी दिलंय. प्रशासन सज्ज. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितलंय की प्रशासनाच्या वतीनं योग्य त्या सर्व उपाययोजना राबवण्यात येत आहेत. कोणताही प्रभावित नागरिकां मदतींपासून वंचित राहणार नाहीत. दरम्यान या पावसात जीवितहानी झाली नसली तरी काही नागरिक किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू आहेत. प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.